हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Artistic. Artisticचा मराठीत अर्थ कलात्मक, कलापूर्ण, कौशल्यपूर्ण, अभिरुचीपूर्ण किंवा कला अथवा कलाकारासंबंधीचा होत आहे. Artisticला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, His artistic ability stunned everyone. दुसरा वाक्य आहे, It was an artistic arrangement of flowers and fruits. तिसरा वाक्य आहे, She comes from a very artistic family. चौथा वाक्य आहे, I don't think she is the artistic type. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.